राम राम मंडळी, जय खानदेश, जय अहिराणी. मंडळी, आज शिक्षणना जागर करानी गुंता एक अहिराणी रचना सादर करी रायनू. हाई रचना तुमले कशी वाटणी कॉमेंट करी नक्की सांगजात. चला तर ऐका मग. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. नको राहायजो तू बठी घर, चालना जातीन मौरे पोर. नको राहायजो तू बठी घर, चालना जातीन मौरे पोर. चाल पाठले, चाल पाठले टांग तू दप्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. लागो नको देऊ तुले शायन दुख, करू नको हाई घोड चूक. नको लागू देऊ तुले शायान दुख, करू नको हाई गोड चूक. नैत हाकलशी, नैत हाकलशी लोकन ट्रॅक्टर, चाल शायामा चाल रे भास्कर. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. शिक्षण शे ना रे वाघीण दूध, माणूस पेतास करस गुर गुर. शिक्षण शे ना रे वाघीण दूध, माणूस पेताच करस गुर गुर. सांगी गयात, सांगी गयात साहेब बॅरिस्टर, चाल शायामा चाल रे भास्कर. माय बाप शेतस गरीब तुना, कर इचार तेसनी नदारीना. माय बाप शेतस गरीब तुना, कर इचार तेसनी नदारीना. शिकी लिखी, शिकी लिखी बन तू डॉक्टर, चाल शायामा चाल रे भास्कर, चाल शायामा चाल रे भास्कर. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. पुस्तक वाचानी लावा गोडी, नाद मोबाईलना देवा सोडी. पुस्तक वाचानी लाव गोडी, नाद मोबाईलना देना सोडी. काब जागस, काब जागस येडा तू रातभर, चाल शायामा चाल रे भास्कर. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. खरं सांगस भाऊ ई जुनाना, तेनी तैमैले तुम्ही जाना. खरं सांगस भाऊ ई जुनाना, तेनी तैमैले तुम्ही जाना. जिंदगी बनाडा, जिंदगी बनाडा पोरे हो सुंदर, चाल शायामा चाल रे भास्कर, चाल शायामा चाल रे भास्कर, चाल शायामा चाल रे भास्कर. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर.
जय खानदेश मंडळी, जय खानदेश.